नमस्कार मित्रांनो, Shivansh Lifestyle मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करण्याआधी काही महत्त्वाचे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सिलेक्ट करा आणि त्याच्यात ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे व्हिडिओ आले की तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तसंच माझ्या व्हिडिओना लाईक करा, जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करा आणि तुमचे कमेंट सुद्धा करा. गेल्याच आठवड्यात आमच्या शाळेचं स्नेहसंमेलन पार पडलं. आम्हा विद्यार्थ्यांनी खूप छान छान कार्यक्रम सादर केले. तर ते स्नेहसंमेलन आज मी या व्हिडिओतून तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. आता मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या शाळेचं वातावरण, प्रमुख पाहुण्यांचं आगमन, आमच्या शिक्षकांचा कौतुक सोहळा आणि आम्ही सादर केलेले स्वागत गीत.
शारदेच्या मंदिरात एक प्रार्थना, ज्ञान विज्ञानाची करू आम्ही साधना. शारदेच्या मंदिरात.
काय मग मंडळी, कशी वाटली आमच्या कार्यक्रमाची दमदार सुरुवात? यानंतर अनेक कार्यक्रम सादर झाले. वारकरी नृत्य, शेतकरी नृत्य, धनगर नृत्य, कोळी गीत, गरबा गीत, गोवन नृत्य, आसामी नृत्य, पंजाबी नृत्य, बंगाली नृत्य, अनेक नृत्य सादर झाले. तर हे सगळे नृत्य मी तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. यावेळी शाळेने मला सूत्रसंचालन करण्याची संधी दिली होती आणि मी स्टेजवर गेल्यावर काय झाले ते तुम्हीच बघा.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की
माझे नाव शिवांश दर्शना निनाद सावंत. बालमित्रांनो, स्नेहसंमेलन म्हणजेच आनंदोत्सव. स्नेहसंमेलन म्हणजे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जीवनातील एक आनंदाचा क्षण. या माध्यमातून आम्हा विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा गौरव शाळेकडून नेहमीच केला जातो.
पांडुरंग विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. घालीत हिरवा चुरा आपले लग्नाचे दिसाला, बस करून देवाला भरी तुझे माथ्याला.
सुरू झाली पेरण, सुरू झाली पेरण, सुरू झाली पेरण.
कोंद्रा मामा आणि आव संता पुता, कोंद्रा मामा आणि आव संता पुता, आणि माझा पिला लागली चोरी माझी गाचा, आणि माझा पिला लागली चोरी माझी गाचा. उंदीर मामा आयलो आणि ताची कोणा.
टाळ्या कमी पडता कामा नये. चला तर मग परीक्षक वर्ग, आता मी तुमची रजा घेतो. अहो, तुम्ही कुठे निघालात? अजून आपले बरेच रंगतदार कार्यक्रम बाकी आहे. त्याआधी मी माझं मनोगत व्यक्त करतो. मी शिवांश, इयत्ता दुसरी अहिल्यामधील विद्यार्थी. एवढ्या लहान वयात या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करण्याची संधी मला आपल्या शाळेने उपलब्ध करून दिली. त्यासाठी मी आपली शाळा, मुख्याध्यापिका व सर्व शिक्षक वृंद यांचे मनपूर्वक आभार मानतो. आता मी कार्यक्रमाची पुढील सूत्रे श्री किरण राणे सरांकडे सोपवत आहे. धन्यवाद. काय मग मित्रांनो, कसे वाटले आमचे कार्यक्रम? आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी महाराजांच्या रूपात का आहे, तर याचं उत्तर तुम्हाला पुढच्या आठवड्यात मिळणार आहे. आणि म्हणूनच आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला आमचं स्नेहसंमेलन आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करा आणि तुमचे कमेंट सुद्धा करा. भेटूया पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत जय महाराष्ट्र.